हरिओम. आज आपण बेलाच्या पानाची कथा घेऊयात. एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो प्रतिदिवस रोज सकाळी चार वाजता उठून महादेवाची पूजा व जलाभिषेक करायचा. पूजा करून त्याला जे दान मिळायचे, भिक्षा मिळायची, त्याच्यातून त्याची आपली गरज भागवायची. त्या कोणी त्याला गरीब माणूस दिसला तर तो यथाशक्ती मदतही करायचा. ब्राह्मण खूप दयाळू होता. एक दिवस ब्राह्मण नदीकिनारी जात होता. सौभाग्याने त्याच वेळेस माता पार्वती महादेव तिथून जात होते. तेव्हा माता पार्वतीला त्या गरीब ब्राह्मणाकडे नजर गेली. ते गरीब ब्राह्मणावर पडली. त्याचा असा उदास चेहरा पाहून मातेला त्याची दया आली. माता प्रभूला म्हणाली, हे स्वामी, हा ब्राह्मण तर तुमची नित्यभावाने न चुकता सेवा करतो, मग तुम्ही त्याची मदत अजून का बरं केली नाही? त्यावर प्रभू म्हणाले, पार्वती, तू चिंता नको करूस. आजवर त्यांनी जितके मला बेलाचे पान अर्पण केलीत तितक्या पानाचे धन त्याला लाभणार आहे. प्रभू व मातेचे हे बोलणे एका सावकाराने ऐकले. सावकार म्हणाला, जर बेलाचे पान ब्राह्मण इतका श्रीमंत होऊ शकतो तर मी का नाही होऊ शकत? असं म्हणताच तो सावकार ब्राह्मणाच्या घरी गेला व त्याला म्हणाला, तू आजपर्यंत तू बेलाचे पाने महादेवाला अर्पण केली ती मला दे, त्याच्या बदल्यात तुला मी शंभर सोन्याची नाणी देतो. ब्राह्मणाला पैशाची गरज असल्याने तो सगळी बेलाची पाने सावकाराला देतो. सावकार ती बेलाची पाने घेऊन मंदिरात गेला व पाने वाहिली व श्रीमंत होण्याची वाट पाहत बसला. चमत्कार होण्याची वाट पाहत होता. काहीच झाले नाही म्हणून सावकार खूप राग आला व शिवलिंग बाहेर फेकण्यासाठी त्यांनी त्याला हात लावताच दोन्ही हात शिवलिंगाला चिटकून गेले व रडत मग सावकाराने हात निघत नाहीत म्हणून रडत माफीही मागितली व त्यानंतर तिथे महादेव प्रगटले. ज्या ब्राह्मणाला काहीच म्हणजे बेलाचे पान आणल्यानंतर काहीच दिले नाही, त्या बदल्यात तू आता त्याला हजार सोन्याची नाणी अजून दे, मगच तुझे हात मोकळे होतील, असे ह्याचे महादेवानी सावकाराला म्हणाला. नेहमीप्रमाणे ब्राह्मण चार वाजता उठून पूजा करायला आलाच. सावकाराने त्याच्या मुलाला शंभर हजार नाणी घेऊन ये येण्यास सांगितले व त्याने ते ब्राह्मणाला दिले. या क्षणी सावकाराचे हात मोकळे झाले व त्यांनी हजार नाणी ती ह्याच्यात ब्राह्मणाला दिली व त्याचे हात सुटता क्षणी तिथं जय बोला शंकर देवा म्हणून नमस्कार केला. हरिओम. माझा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा.